गडहिंग्लजमध्ये प्रथमच
सुवर्णमय शुद्धतेची वैभवशाली परंपरा असणारे सांगलीचे सुप्रसिद्ध ज्वेलर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ पिढीचे सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री.
दिनांक चार ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत.
सोने दागिने खरेदीवर सोन्याचे नाणे भेट आणि हिरे दागिने खरेदीवर घडणावळीवर शंभर टक्केपर्यंत सूट.
रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता
खास महिलांसाठी धमाल मस्ती, गेम्स आणि मनोरंजनाचे कार्यक्रम.
त्याचबरोबर मिळणार आहेत चांदीची आकर्षक बक्षिसे आणि भेटवस्तू.
चला तर मग येताय ना पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ यांच्या प्रदर्शनात खरेदीला.
आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज.
गाडगीचे इथं दागिने प्रदर्शन झाले. व्यापार सोबत उत्कृष्ट सामाजिक कार्य आहे, त्यांनी मी शुभेच्छा देतो. गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा या भागात लोकांना इथून येऊन लाभ द्यावे.
एकशे ब्याण्णव वर्षांची वैभवशाली परंपरा असणारे, विश्वासार्हता, सचोटी आणि ग्राहकाभिमुख दृष्टिकोन यांच्या बळावर साता समुद्रापार पोहोचलेले सराफी दुनियेतील प्रख्यात नाव पुरुषोत्तम नारायण गाडगीळ यांच्या सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्री यांचा उद्घाटन सोहळा आज गांधीनगर येथे जडसिद्धेश्वर आश्रमाचे महास्वामीजी यांच्या हस्ते संपन्न झाला. चार ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हे दालन ग्राहकांसाठी खुले राहणार आहे. अलोट गर्दीत गडहिंग्लजकरांनी या संधीचा लाभ घेतला.
डिझाईन वगैरे अप्रतिम आहे. आपलं जुनं वगैरे सोनं देऊन सुद्धा खरेदी करायला आपल्याला काही हरकत.
आपल्या एक महिलांसाठी चांगला कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे, तर त्याला मॅक्झिमम सगळ्या महिलांनी पार्टिसिपेट करा. त्यांनी जे गिफ्ट्स ठेवलेले आहेत त्याचे दागिन्याचे डिझाईन्स बघूनच मी आजच माझी नावनोंदणी केली.
जे आपल्याला पॅटर्न माहिती नाही त्या पॅटर्नचे सुद्धा इथं व्हरायटी भरपूरमध्ये अँटिकमध्ये आहे.
रेटसुद्धा अगदी रिजनेबल आहेत आणि आता नवीन जे कलेक्शन आहे यांचं ते एकदम युनिक आहे.
नवीन डिझाईन आहेतच या प्रदर्शनमध्ये, परंतु पारंपरिक जे दागिने आपल्याला क्वचितच बघायला मिळतात ते इथं उपलब्ध आहेत. त्याचा गडहिंग्लजकरांनी फायदा घ्यावा.
डिझाईन्स खूप युनिक आणि वेगळे आहे.
डिझाईन्स खूप छान आहेत. नवीन पद्धतीचे पण आहेत, पारंपरिक पण आहेत, जुने डिझाईन पण आहेत.
पाच जानेवारी रोजी गडहिंग्लजच्या महिलांसाठी खास आम्ही का कार्यक्रम घेतलेला आहे. गेम आणि बरंच काही. महिलांना कुठं कुठंही असं वाव मिळत नाही आहे. त्या महिलांना बक्षीस देणार आहे, पण कोण विजेते होणार आहे आपल्याला काय माहीत नाही, पण प्रत्येक महिला विजेती होणार ह्या येणंच ती येणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी ह्यामध्ये सहभागी घ्यावा.
पी एन जीच्या तीन दिवसाच्या प्रदर्शनासाठी मी इथं आलेले होते. सगळं प्रदर्शन फिरून पाहिलं, अत्यंत सुंदर सगळीकडच्याच व्हरायटीज ते इथं गडहिंग्लजला आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. त्यामुळं माझी गडहिंग्लजकरांना विनंती आहे की त्यांनी पी एन जीच्या या तीन दिवसाच्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना न्यूज बघून मी इथं आलं. उद्या दुपारी तीन वाजता महिलासाठी गेम्स वगैरे आणि लकी ड्रॉ आहे. नक्की सगळी येऊन भेट द्या.